एथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळ मध्ये एथर फोर फिफ्टी आणि एथर रिस्टा आजच भेटा एथर शोरूम मुंबई गोवा हायवे कुडाळ हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर जैन बोर्डिंग व्यवहारातील त्या दोनशे तीस कोटींची चौकशी व्हावी अशी मागणी माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी केली आहे आपण बघितलं असेल जैन बोर्डिंग घोटाळा हा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे ज्या घोटाळ्यामध्ये शासकीय यंत्रणा मग धर्मदाय आयुक्त असतील रजिस्टर ऑफिस असेल बुलढाणा अर्बन बँक असेल आणि या सगळ्यांमध्ये जो गोलमाल झाला आणि या गोलमालमध्ये जैन मंदिर घाण ठेवलं गेलं आणि त्याच्यावर जो आज गोखले नावाचा बिल्डर आहे त्यांनी काल पत्र दिलं की हा व्यवहार मी रद्द करायला तयार आहे पण माझं माझ्या माहितीप्रमाणे हा व्यवहार सर्वात बेकायदेशीर झाला आहे त्यांनी जे दोनशे तीस कोटी रुपये भरलेत हे शासनाने याच्यामध्ये वर्ग केले पाहिजेत ह्याच्यावर लॉक केलं पाहिजे आणि हे दोनशे तीस कोटी रुपये कुठनं आलेत ह्याची चौकशी झाली पाहिजे जी बुलढाणा अर्बन बँक आहे ह्या बँकेने हे पैसे ब्लॅक व्हाईट आणि व्हाईटचे ब्लॅक केलेले का ह्याची माहिती घेतली पाहिजे आणि ह्याच्यामध्ये कोणाकोणाचे पैसे आहेत ह्याची चौकशी शासनाने माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली पाहिजे आज मी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही आमचे नेते एकनाथजी शिंदे यांनी सांगितलं की आता तुम्ही कुठल्या नेत्यावर बोलू नका पण मी त्यांच्या मनापासून आभार मानन ह्याच्यामध्ये की दोन दिवसापूर्वी आळंदीमध्ये त्यांनी मला सांगितलं होतं की दंगेकर तुम्ही बोलू नका दोन दिवसामध्ये मी ह्याच्यामध्ये तोडगा काढेल आणि ज्यावेळेला त्यांनी मला शब्द दिल्यानंतर रात्रीच बारा तासातच पत्र आलं आणि त्या पत्रामध्ये गोखलेंनी जाहीर केलं पण ते पत्र दुसऱ्याच्या मार्फत आलं गोखलेंनी दिला असतं तर बरं झालं असतं पण ते पत्र दुसरीकडे आलं त्यांचं नाव घ्यायचं नाही ठरलंय तर याच्यामध्ये त्या पत्रामध्ये मी हा व्यवहार पूर्णपणे रद्द करतो म्हणले आणि हा रद्द करत असताना याच्यामध्ये आता मी अनेक वकिलांशी बोललोय आणि कुठंतरी ही पब्लिक ट्रस्ट आहे आणि या पब्लिक ट्रस्टवर सगळं पूर्ण शासनाचा त्याच्यावर जा अंकुश असतो आणि शासनाकडनं संपूर्णपणे हा व्यवहार होत असतो पण ह्याच्यामध्ये सिस्टीममध्येच गडबड झाली आणि जैन मंदिर घाम जे विळख्यात पडले आहे बिल्डर लोकांच्या तर त्याच्यामुळे एवढा हा सगळा प्रसंग निर्माण झाला परंतु बडेकर आणि गोखले बिल्डरची आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या कामकाजाची त्यांनी बांधलेल्या बिल्डिंगचं एक ऑडिट हे झालं पाहिजे कारण ह्याच्यामध्ये संपूर्णपणे राजकीय आणि शासकीय मदत त्याला पोचलेली आणि ह्याचा सगळा विचार करून मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यावर लक्ष घालून या सगळ्या प्रोजेक्टवर ज्या ज्या पद्धतीनं जी यंत्रणा त्याच्या पाठीशी होती त्याचा सखोल चौकशी करून याच्यामध्ये तोडगा काढावा आणि जैन मंदिराला जे दोनशे कोटी रुपये दिलेत तेच शासनाने त्याच्यामध्ये ते आपली पावर वापरून त्याच्यामध्ये ते, ते दिमागदारपणे ते जैन मंदिर आणि जैन बोर्डिंग हे त्यांनी तिकडे उभं करावं अशी मला ह्या तुमच्या मार्फत विनंती आहे